नागरपंचमीचा सण सासू धरीन मनावर. नागरपंचमीचा सण ग नागरपंचमीचा सण, भावाचा माझ्या आलाय फोन न भावाचा माझ्या आलाय फोन. माया आईची लय न्यारी ग पाठना त्या माहेरी, माया आईची लय न्यारी ग पाठना त्या माहेरी. मला जावा दोन तीन ग मला जावा दोन तीन, आणि साऱ्या मंदी मीच लान, साऱ्या मंदी मीच लान. मला सांगी घर काम न सार मलाच घर काम, त्या फिराय जात्या बाहेरी ना पाठना त्या माहेरी, त्या फिराय जात्या बाहेरी ना पाठवा त्या माहेरी. माया आईची लय न्यारी ग पाठना त्या माहेरी, माया आईची लय न्यारी ग पाठना त्या माहेरी. सासू मलाच कुरकुर करीन, सासू मलाच कुरकुर करी, म्हणी धाकटी ननंद आली न घरी, धाकटी ननंद आली न घरी. तिला गादी टाकाव पलंगावरी ग गादी टाकाव पलंगावरी, जेवाय कर बाई शिरापुरी ग जेवाय कर बाई शिरापुरी. मी आवरून देते लवकरी बाई पाठना त्या माहेरी, मी आवरून देते लवकरी बाई पाठना त्या माहेरी. माया आईची लय न्यारी बाई पाठना त्या माहेरी, माया आईची लय न्यारी बाई पाठना त्या माहेरी. सण पंचमीचा बाई सण पंचमीचा बाई, वाट पाथी बापाईन वाट पाथी बापाई, वाट पाथी बापाईन वाट पाथी बापाई. मी परत येईन लवकरी बाई पाठना त्या माहेरी, मी परत येईन लवकरी बाई पाठना त्या माहेरी. बरं पुसा त्या का आताच्या सुनान, पुसा त्या का आताच्या सुना, किती मी राखू मोठेपणान, किती मी राखू मोठेपणा, तरी मला बोला ना लवकरी ग पाठना त्या माहेरी, तरी मला बोला ना लवकरी ग पाठना त्या माहेरी. सासू धरीन मनावर ग सासू धरीन मनावर, अन नाही नाही म्हणी धाकटा देर, न नाही नाही म्हणी धाकटा देर. मग पतीनं केली तयारी ग जाऊन येते न माहेरी, बाई पतीनं केली तयारी व जाऊन येते माहेरी. अन माया आईची लय न्यारी ग पाठना त्या माहेरी, माया आईची लय न्यारी ग पाठना त्या माहेरी. माहेराला गेले जशी न माहेराला गेले जशी, मग आई बापाला झाली खुशी न आई बापाला झाली खुशी.
माहेराला गेले जशी न माहेराला गेले जशी, मग आई बापाला झाली खुशी न आई बापाला झाली खुशी. गीत म्या जोडील मस्करी व पाठना त्या माहेरी, गीत म्या जोडील मस्करी व पाठना त्या माहेरी. माया आईची लय न्यारी व पाठना त्या माहेरी, माया आईची लय न्यारी व पाठना त्या माहेरी.
कसं वाटलं तुम्हाला?
चांगलं वाटलं. हां, हो, कळालं ते सगळं आम्हाला.
कळालं ना?
हां.